मला आठवतंय की दोन हजार सातला शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं रायगडला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकची सुरुवात झाली आणि ह्याच ठिकाणी आमची एक मीटिंग झाली होती की माझी मनापासून इच्छा होती की आपण एकच तारखेने करावं, पण दुर्दैवाने शेवटी ते सुद्धा शिवभक्त आहेत, आपण सुद्धा शिवभक्त आहोत. पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जगभर जर पोहोचवायचा असेल आणि शिवाजी महाराजांचा आचार विचार हा जगभर न्यायचा असेल आणि राज्याभिषेक सोहळा हा का झाला, राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज छत्रपती कसे झाले आणि आपलं स्वराज्य हे सुराज्य व्हावं ही कशी मांडणी त्यावेळी करण्यात आली, किंबहुना हे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण केलं शिवाजी महाराजांनी. हे जर देशापर्यंत आणि जगापर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला सहा जून शिवाय पर्याय नाहीये आणि म्हणून सहा जूनचा राज्याभिषेक सोहळा हे दोन हजार सातच्या दरम्यान आम्ही ही सुरुवात केला.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.